नमस्कार मित्र हो, आपले के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन शायिस्तेखानाची फजीती या पाठाखालील संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शाहिस्तेखानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. उत्तर पुरंदर. आ. शाहिस्तेखानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. उत्तर लाल महालात. ई. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी टिंबटिंब केली. उत्तर बंगालमध्ये. प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. आ. शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. ई. शाहिस्तेखानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्तेखानाला भीती वाटू लागली. प्रश्न क्रमांक तीन, कारणे लिहा. अ. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. उत्तर आदिलशहाशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशहा औरंगजेब शिवरायांवर चिडला. आ. शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकीवाटे पळू लागला.
पुढील घटना कालानुक्रमे लावा. उत्तर. एक. शाहिस्ताखानाने चाकणचा किल्ला घेतला. दोन. शाहिस्ताखानाने लाल महालात मुक्काम ठोकला. तीन. शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली. चार. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.